नमस्कार, जीवन संजीवनी Health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. वजन कमी करण्यासाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर त्यासाठी अत्यंत खात्रीशीर उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. एकवीस दिवसामध्ये दहा ते अकरा किलोपर्यंत वजन तुमचं सहजरित्या कमी होईल. बेली फॅट म्हणजे पोटावरची चरबी याने निघून जाईल. त्याचबरोबर वाथ्या असेल तर वाथ्याची समस्या सुद्धा याने कमी होऊन जाईल. शिवाय नाकाचं हाड वाढलेलं असेल, सतत सर्दी होत असेल, सतत शिंका येत असतील, वातावरण बदललं की सर्दी होण्याची समस्या असेल, अशा प्रकारची कुठलीही allarji ची समस्या असेल तर ती कायमस्वरूपी निघून जाईल आणि allarji च्या सर्व गोळ्या तुमच्या बंद होतील. आणि हा उपाय करण्यासाठी सुद्धा इतका सोपा आहे आणि इतका परिणामकारक आहे की याने वर्षानुवर्षाच्या ज्या समस्या आहेत त्या पूर्णपणे निघून जातील. तर हा उपाय करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे घटक आपल्याला लागणार आहे जे सहजरित्या उपलब्ध होतात. यासाठी जो पहिला घटक आपल्याला लागणार आहे ते आहे तांब्याचं भांडं. कॉपरचं भांडं आपल्याला तांब्याचं भांडं लागणार आहे. तांब्याचं भांडं हे ayurveda मध्ये अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. कॉपर चार्ज वॉटर जे असतं ते शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं आणि म्हणून आपल्याला हे तांब्याचं भांडंच घ्यायचं आहे, इतर कुठलंही भांडं वापरायचं नाही. तर या तांब्याच्या भांड्यामध्ये आपल्याला रात्री पाणी घ्यायचं आहे. आपल्याला जेवढं पाणी पिणं शक्य आहे तेवढं पाणी आपल्याला त्या तांब्याच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ज्या वनस्पतीची पानं आपल्याला टाकायची आहेत ती आहेत या वनस्पतीची पानं. ही जी वनस्पती तुम्हाला दिसते आहे ही आहे बोर. बोर ही सहजरित्या उपलब्ध होणारी वनस्पती आहे. बोरा आपण खातच असतो आणि कुठल्याही बोरीची पानं आपल्याला चालतील, म्हणजे गावठी बोरीची असतील किंवा कलमी बोर असते त्या बोरीची पानं आपल्याला चालतील. बोर ही अत्यंत महत्त्वाची आयुर्वेदिक वनस्पती आहे. ज्या पद्धतीनं या वनस्पतीची फळं असतात त्याच पद्धतीनं किंवा त्यापेक्षाही अनेक पटीनं फायदेशीर या वनस्पतीची पानं असतात. वारंवार सर्दी होणं, शिंका येणं, नाकाचं हाड वाढलेलं असणं अशा प्रकारच्या अनेक समस्या या वनस्पतीच्या पानानं निघून जातात. शिवाय सतत khokla होणं ही समस्या सुद्धा निघून जाते आणि वजन कमी करण्यासाठी या वनस्पतीची जी पानं असतात ती अत्यंत महत्त्वाची असतात. अशी एका व्यक्तीसाठी पाच ते सहा किंवा जास्तीत जास्त दहा पानापर्यंत आपल्याला पानं त्या तांब्याच्या भांड्यामधल्या पाण्यामध्ये रात्री भिजत घालायचे आहेत. रात्रभर त्याला याच पद्धतीनं राहू द्यायचं आहे. या बोराच्या पानामधील जे आयुर्वेदिक गुण आहेत ते सर्व या पाण्यामध्ये उतरतात. सकाळी आपल्याला हे ज्या बोरीची पानं आहेत या पानाबरोबरच हे पाणी आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. तांब्याच्या भांड्यामध्ये, तुमच्याकडे तांब्याचं भांडं असेल तर त्यामध्ये सुद्धा उकळू शकता, नसेल तर स्टीलच्या भांड्यामध्ये आपल्याला ते उकळून घ्यायचं आहे. आणि हे उकळायला टाकत असताना त्याच्यामध्ये दुसरा एक जो घटक आपल्याला टाकायचा आहे तो आहे ओवा. ओवा हा इतका जबरदस्त घटक आहे वजन कमी करण्यासाठी, त्याचबरोबर पचन संस्थेचे विकार घालवण्यासाठी, सर्दी khokla किंवा त्या संबंधीचे जे आजार आहेत श्वसन संस्थेचे ते आजार घालवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. ओवा उत्साहवर्धक असतो आणि वेदनाशामक असतो. जुलाब होणं, आव पडणं, अपचन, गॅस होणं या ज्या समस्या आहेत या समस्या याने पूर्णपणे निघून जातात. त्याचबरोबर चरबी वितळवण्यासाठी सुद्धा हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. याच्यामध्ये थायमॉल नावाचा घटक असतो जो आपल्या शरीरावरचं फॅट बर्न करण्याचं काम करतो. तर असा एक चमचाभर ओवा याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. आणि तिसरा आणि शेवटचा घटक याच्यासाठी आपल्याला टाकायचा आहे पाव चमचा, अगदी थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे. हळद ही आपल्या शरीरामधील अनेक विषारी तत्व बाहेर काढण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. त्याचबरोबर जे sardi, शिंका, khokla वगैरे या समस्या आहेत त्या घालवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. अशी थोडीशी हळद, पाव चमचा हळद आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे. या तिन्हीला चांगल्या रीतीनं उकळून घ्यायचं आहे. उकळून घेतल्यानंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे ते गाळून घ्यायचं आहे. थंड होईपर्यंत किंवा कोमट होईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. आणि सकाळी उपाशीपोटी आपल्याला हे एक ग्लासभर आपल्याला घ्यायचं आहे. उपाशीपोटी घ्यायचं आहे. तुम्ही जेवढ्या प्रमाणामध्ये कोमट पाणी पित असाल तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला ते घ्यायचं आहे. साधारणतः अडीचशे एम एल तरी आपल्याला ते एक ग्लासभर तरी आपल्याला ते प्यायचं आहे. यांनी पोटावरची चरबी खूप फास्ट रीतीने कमी होते. वाथ्या वाढलेला असेल तर वाथ्यासुद्धा या-, यानं पूर्णपणे निघून जातो. चरबी पोटावरची, अंगावरची चरबी याने खूप फास्ट रीतीने कमी होते आणि वजन तुमचं खूप फास्ट रीतीने आटोक्यामध्ये येतं, कमी होतं वजन याने आणि कुठल्याही शरीरावर याचा परिणाम न होता तुमचं वजन कमी होतं. त्याचबरोबर सर्दी वारंवार होण्याची, शिंका येण्याची जी समस्या असते ती थंडीमध्ये तर जास्त प्रमाणामध्ये जाणवते. उठल्याबरोबर शिंका येणं किंवा बाहेर गेल्यानंतर वातावरण बदलामध्ये, अ, गेल्यानंतर शिंका येणं, सतत सर्दी होणं, नाकाला पाणी येणं, नाकाचं हाड वाढलेलं असणं, अशा ज्या समस्या आहेत त्या सुद्धा या औषधीनं पूर्णपणे निघून जातील. करून बघा, अत्यंत प्रभावी आणि सहजरित्या करता येणारा हा उपाय आहे. तुम्ही अवश्य करून बघा. तुम्हाला रिझल्ट्स मिळाल्यानंतर हा उपाय तुम्ही इतरांना सुद्धा अवश्य शेअर करा. आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी जीवन संजीवनी Health या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.